चला तर मंडळी, आज आपण कच्च्या केळीची मस्त बटाट्याच्या वेफरसारखे मस्त वाफवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळून हे केळीचे वेफर्स खाऊ शकतो. तर चला, तुम्हाला मी पण एक नवीन ट्राय केलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे घेतलेले आहे कच्ची केळी. आता तुम्हाला जेवढ्या केळींचे वेफर्स बनवायचे आहे तेवढे तुम्ही घेऊ शकता. फक्त इथे मी 4 सोलून दाखवणार आहे, पण मी वेफर जास्त प्रमाणात केलेले आहेत. तर दोन्ही बाजूचे टोकं कापून टाकायचे, हाताला तेल लावून घ्यायचं, कारण साल काढताना हात काळे पडतात, त्याच्यामुळे हाताला तेल लावूनच मग केळीची साल काढायची. आणि असं पिलरच्या साहाय्याने साळलं की झटपट केळीची साल निघते, कारण ही कडक असते आणि सुरीने काढा गेला तर मग केळी कमी जास्त कापली जाते, त्याच्यामुळे एकसारखी निघत नाही. आणि सोलून झाल्यानंतर सर्व केळी असं मस्त पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे काळी पडणार नाही. आणि सर्व केळी आधी आपण साल काढून घेतलेली आहे. आता इथे एका टोकरीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचे आहे एक पाव चमचा तुरटी. अशी पाण्यात तुरटी घातली की केळीचे वेफर जास्त काळे पण पडत नाही आणि छान होतात. आता इथे मी घेतलेली आहे वेफरची किसणी, जास्त जाडही नाही जास्त बारीक पण घेतलेली नाही. आणि आपण आता त्या पाण्यातून केळी घेऊन असे डायरेक्ट ह्या पाण्यामध्येच किसून घेणार आहे. बरं, केळीचे वेफर तुम्हाला कसे पाहिजे, गोल, लांबट, उभे, जसे पाहिजे त्या प्रमाणात त्या आकारात अशी केळी धरायचे आणि चिप्स पाडायचे. तर मी असे थोडेसे लांबटच करणार आहे, कारण वाळत घालायला, कारण हे खूप छोटे छोटे असतात. बटाट्याचे वेफर्स कसे मोठे असतात, पटकन सुकत घालता येतात, तसे हे टाकता येत नाही, म्हणून असे थोडेसे लांबट आकाराचेच मी केलेले आहे. आणि डायरेक्ट पाण्यामध्येच आपल्याला हे चिप्स करायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व एवढे टोकरीभर केळीचे वेफर्स केलेले आहे. मी जास्त प्रमाणात केलेले आहे, कारण कच्च्या केळी भरपूर होत्या, त्यामुळे मी सर्व केळीचे केलेले आहे. म्हणजे वर्षभर तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. तिथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्यामध्ये घालायचे मीठ, चवीनुसार घाला मीठ. आणि उकळी आल्यानंतरच पाण्यामध्ये आपल्याला हे केळीचे वेफर्स टाकायचे आहेत. आता आपण त्या तुरटीच्या पाण्यातून काढून डायरेक्ट ह्या उकळत्या पाण्यामध्ये हे केळीचे चिप्स टाकणार आहोत. आणि जेवढे या पाण्यामध्ये मावेल तेवढेच आपल्याला टाकायचे आहेत. तर राहिलेले तुम्ही दुसऱ्या पातेल्यामध्ये करू शकता, कारण हे पाणी चिकट होतं, यामध्ये नंतर चिप्स होत नाही, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या पातेल्यात राहिलेले करू शकता. आणि बघायचं, उकळी आल्यानंतर एक 5 मिनिटातच हे चिप्स तयार होतात. असा नख टोचून बघायचं, पटकन नख त्यामध्ये गेलं की समजायचं आपले चिप्स शिजलेले आहे.
शिजण्यासाठी याला जास्त वेळ लागत नाही.
आणि असे झाऱ्याने उपसून एका चाळणीमध्ये टाकायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी सर्व वेफर्स त्यातून उपसून घेणार आहे. आणि उपसून घेतल्यानंतर त्यावर थोडंसं थंड पाणी घालायचं, म्हणजे याची शिजण्याची प्रक्रिया बंद होते, नाहीतर ते आणखी शिजले जातात आणि मग वाळत घालताना ते तुटू शकतात जास्त शिजले की. त्यामुळे वेफर्स हे जास्त शिजू द्यायचे नाहीत. तर बघा, मी यावर थंड पाणी घातलेलं आहे.
आता आपण हे सुकत घालूया. तर आता हे छोटे छोटे आहेत खूप, त्यामुळे एक एक टाकायला खूप वेळ लागेल, त्यामुळे मी हातानेच असे पसरून दिलेले आहे. आणि थोडेफार एकमेकाला चिटकले तरी काही हरकत नाही, तळल्यानंतर ते छान होतात. तर बघा असे मी डायरेक्ट उन्हामध्येच टाकलेले आहे. तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही फॅनच्या हवेखालीसुद्धा टाकू शकता. आणि मस्त मी इथे कडकडीत 2 दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे. आणि बघा मस्त असा पिवळसर कलर आलेला आहे, अजिबात काळपट पडलेले नाहीत. मस्त तेल तापून घ्यायचं आणि तेल जास्त तापवायचं नाही, मध्यम गॅसवर ठेवायचं. आणि बघा मस्त थोडे थोडे करून आपण हे केळीचे चिप्स तळून घेऊया. आपण डायरेक्ट तेलात तळतो त्याहीपेक्षा हे थोडेसे वेगळे होतात, पण जेव्हा वाटेल तेव्हा तळून खायला छान आहेत आणि चव पण छान लागते आणि एकदम मस्त करायला पण सोपे आहेत. आणि तुम्ही नवीन एकदम वेगळं काहीतरी म्हणून तुम्ही हे कच्च्या केळीचे चिप्स वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. आणि उपवासाला तुम्ही हे बटाट्यासोबत वेगळं काहीतरी म्हणून खाऊ शकता. तुम्ही यावर चाट मसाला, लाल मिरची, मीठ टाकूनसुद्धा मस्त चटपटीत करून खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.